प्रेम म्हणजेच खूप स्पेशल फिलिंग असते आणि मैत्रीतलं प्रेम हे त्याहून स्पेशल. असेच प्रेमातली मैत्री की मैत्रीतलं प्रेम सांगणारी कादंबरी म्हणजेच बिन्धास्त गर्ल्स. लेखक आहेत चेतन पाटील. सध्या मराठीमध्ये नवीन लेखक चांगलं लिखाण करत आहेत. ही नवीन पुस्तकं बऱ्याच वेळी वाचकापर्यंत पोहोचतच नाहीत. अशीच एक कादंबरी म्हणजेच बिन्धास्त गर्ल्स. मैत्री, प्रेम, ॲक्शन आणि इमोशन असं सगळं काही यात आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये याच पुस्तकाचा रिव्ह्यू करूया. नुकतंच कॉलेज संपवून पुण्यात एका I T कंपनीमध्ये जॉबला लागलेल्या पाच मित्रमैत्रिणीची ही कथा. सगळं काही छान चाललं असताना त्यांच्या आयुष्यात एक अशी घटना घडते ज्यांनी त्यांचं आयुष्य बदलून जातं आणि तिथून ही कादंबरी खूप भावनिक होत जाते. ॲक्शन, रोमांस, कॉमेडी, ट्रॅजेडी आणि भयंकर असं इमोशनल कथानक या कादंबरीत आहे. स्पेशली दोन मैत्रिणीमधलं हे प्रेम फील करण्यासाठी तुम्ही पुस्तक नक्की वाचलं पाहिजे, जे खरंच तुम्हाला एक वेगळा अनुभव देईल. लेखकाची ही पहिलीच कादंबरी. ही कादंबरी पूर्णतः सिनेमॅटिक ढंगात लिहिली गेली आहे. पुस्तकातील एखादा प्रसंग सिनेमॅटिक ढंगात लिहिणं वेगळं आणि संपूर्ण पुस्तकच सिनेमॅटिक ढंगात लिहिणं वेगळं. सुरुवातीला लेखकाचा नौकेपणा जाणवतो, पण जसे जसे कथानक पुढे जाते तसे लिखाणामध्ये परिपक्वता येते. सुरुवातीपासून शेवटपर्यंत ही कादंबरी एखाद्या मूवीसारखी सरकत जाते. दोनशे नव्वद पानाची कादंबरी मी हायली रिकमेंड करेल. यातल्या प्रत्येक पात्राशी तुम्ही कनेक्ट व्हाल, भावनिक व्हाल. त्यामुळे भविष्यात एखादा मूवीच्या पुस्तकावर येऊ शकतो, एवढे सशक्त कथानक या कादंबरीचे आहे. काळ बदलतो, पिढ्या बदलतात, परंतु जगाची रीत कधीच बदलत नाही. इंटरनेट व मोबाईलच्या काळातील नवी पिढी, ज्यांना जग पूर्णपणे कळलेलं नसतं, कादंबरीचे प्रतिनिधित्व करतात. त्यामुळे कादंबरी वाचणे तुमच्यासाठी एक छान अनुभव असेल. डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवरून किंवा डायमंड पब्लिकेशनच्या वेबसाईटवरून तुम्ही पुस्तक ऑर्डर करू शकता. तुम्हाला हा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला कोणत्या पुस्तकावर व्हिडिओ हवा आहे तेही कळवा आणि अशाच नवीन रिव्ह्यूसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.